हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एक ब्लॉगमध्ये. आता मी निघालो आहे महाबळेश्वरला जायला. तर सध्या तर गाडी धुवायला चाललो मी. अख्खा रेडी बिडी, नाश्ता तर नाही केला, नाश्ता बाहेर करू. रेडी झालो, ध्यान केलं, पॅकिंग करून निघालो आता गाडीच्या चावीसवर. तर भेटतो तुम्हाला थोडेच वेळात. झालंय आता आपला गाडी
हम्म.
आया बी पुसत
पुसून आणि धुवून, तर निघूया.
म्हणजे गरमी असेल ना काय होत आहे, हवा लागल्यावर काय होत आहे ना ते मधीन काही नाही.
मधीन तरी बी हॉर्न वाजवताना
तेरी तलब मुझको तेरी तलब, जाना हो तो कभी रूबरू. शोर शराबा जो सीने में है मेरे, कैसे बयां मैं करूं? हाल जो मेरा है मैं किसको बताऊं? साहिबा दिल ना किराए का, थोड़ा तो संभालो ना, नाजुक है ये टूट जाता है.
हॉटेलात नाश्त्याला आलोय, माहीस फूड कोर्ट आणि पार्टी हॉल.
त्याने घेतलंय.
बघा.
माझा बाप.
काय चपाती, वडापाव आहे, वडा रस्सा, बटाटा वडा सांबार, दही वडा आहे, मिसल पाव पण आहे.
मम्मी, मम्मी, दादा तुला रेकॉर्डिंग करते.
What you want?
What you want? My God. कैसा लागते?
चांगला आहे.
आता चांगला आहे.
गावठी मसाला डोसा.
मग रेकॉर्डिंग करते दादा.
Taste is good.
आता तर
It is good. You can for
Overall सगळं एक एक करून
Sambar is also good.
Marathi बोलू शकतोस. <laughs>
हावरी
पहले माँ बाप का आता है, फिर बच्चे लोगों का आता है.
हावरी ममडे. हा हा हसते.
हाँ, बच्चे लोगों में सिर्फ मेरे को ही मंगाया है.
शेवगे जाम
शिवांश, शिवांश,
पार्टी चेंज करता आवऱ्या.
तुला माहिती कुठे गेलं?
लवकर ठीक आहे. आ कर बडासा आ.
आव शपथ, कसला
You want sambar? मध्ये नाही हा.
हे आमचा बटाटा वडा सांबर
आणि पाव विथ पाव.
आणि विथ पाव.
यांच्याकडे पाव पण देतात.
आम आमच्या आमच्या इथं पाव पाव नाही भेटत, इथं पाव पण भेटलाय.
थांबा.
कसा आहे मिसल पाव?
चप्पल इथे ठेवायचं लागतं ना. खालतून येते.
दिसायला तर चांगला. अरे खालतून कशाला जातो?
चप्पल बोलतो आणि बोतल आहे ना.
थोडा टेस्ट टेस्ट करते.
जा आता हात धुजा परत, हात मागले तुझे.
इथे जावला
मला खायला भेटतं, खूप छान लागतं. आता जेवण झालेलं आहे.
बोरबोन पिंचे दोन.
खूप टेस्टी खाणं होतं, एकदम भारी.
तर ये मी गाडीत बसतो.
दाखव.
हा हा दाखवते दाखवते, कुठे गेला?
टेस्टी वाटते.
आ, आता इथे थोडासा स्नॅक्स घेतोय खायला. खूप टेस्टी जेवण होतं, एकदम भारी.
पेरी पेरी
आता निघू जर्नी कंटिन्यू करायला. Bye bye.
मन मंदिरा ते जाने उजळून घे साधका संवेदना.
आता आंबोली घाटात ना आता पुढे जात आहोत. आता महाबळेश्वर फक्त थोडाच जवळ आहे. हे बघा डोंगर बघा, डोंगर घाट बघा,
मोठा करतो नाही आवरा ये फक्त.
बघून वाटते हलकासा लँडस्लाईड झालेला. कोण घेतलाय कोण?
दिसतच नाही रस्ता.
अरे आपण तर गॉडच्या तिथे आलो.
हा, गॉडच्या फोक.
गॉडचा फॉग आहे ना हे.
आता महाबळेश्वरात एंट्री झाली आहे आपली आणि आता इथे मध घ्या, प्युअर मध भेटतं इथे. जेव्हा पण येतो महाबळेश्वरला इकडनं प्युअर हनी घेऊनच जातो आणि मलासाठी खूप चांगला असतो. आता पप्पा फोटो रि फोटो फुटेज रिव्ह्यू करतात, ज्याच्यात सांबार दिसलेला तो मोठ्या शिंगाचा. हे आहेत पिढी दर पिढी थोडीशी नवीन नवीन बाटल्या टाकल्यात.
आपण काय येतो आता आम्ही जास्त कोल्हापूरला कुठं जातो रस्ता येईल.
जांभळ्याच्या म्हणजे जांभळाचा हनी म्हणजे जांभळाचे झाडावर बनवलेला हनी असतो. हे एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये, एकोणीसशे ब्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, पंच्याऐंशी, दहा, आठ, दोन हजार दोन.
हा त्यांची नाही कोल्हापूरची रत्नागिरीवरून.
अरे एकोणीसशे नव्याण्णवचा इथं जरा पाहिजे.
हे काय होतं?
हा इथं आहे. दोन हजार बारा, मग बावीस, हा पण बावीस, तेवीस.
इथंच चांगला हनी भेटतो मधुसागरमध्ये. निघालोय आता घरी जायला. I mean निघालोय आता हॉटेल शोधायला. एकदम चांगलं हॉटेल मार्केट जवळच. आता रूम बघ, हा पहिला प्रेफरन्स आहे हा रूम आणि इथं वेगळा. बापरे, लय कंजेस्टेड वाट.
एसी पंखा बिंखा मस्त आहे.
एसी नको.
Sofa cum bed,
AC नाही.
sofa cum bed.
हा, दक्ष तकडे झोपायला आपण आहे झोपू.
हा, चल मग.
त्याचा रूम भाऊ बरा याचा ए चाकू.
बाबा.
चल दादा, दादा चल लवकर.
हॅलो, बोल.
भेटेल ना?
हा, बोल बोल. हा.
रूम घेतलेला आहे. आता थोडासा आराम करून खाने की खोज में निकलेंगे. भूक लगी, भूक, खूप भूक लागली आहे. हॉटेलचा पर्स्पेक्टिव्ह, शटर बटर लागलेलं आहे. एक वर्षानंतर आलोय. एक वर्षा एक वर्ष अगोदर पण सेम हाच होता, ह्याच हॉटेलात घेतलेला. एक एक करून सर्व दाखवेन. आता बॅगी घ्यायला चाललोय पप्पा आणि मी.
भारी वजन आहे.
वैताग येते.
वाव, टॉवर. एक्स्ट्रा मसाला नको टाकू.
नाही, नको. घेतलाय आपल्याला नाश्ता.
पॅन्ट्री.
थक गया.
माझा मॅगी उघडा आहे.
हा, तुझं मॅगी, तुला मॅगी पाहिजे होती. मॅगी तर नाही आणली मी.
चल, पासवर्ड सांग.
पासवर्ड रिसेप्शनिस्टच नव्हता.
जा.
हे घे, पण ओनली वन बाईट.
जे मी मॅगी खाते.
ठीकठाक आहे.
टाक तिथं काय आहे?
ही पण मॅगी खातात. आपली इथं कॉर्न भाजीच भारी आहे. निघालोय आता मार्केट एक्सप्लोरेशनसाठी एक तास आराम करून.
आता बाबा लगेच हसपून राहिला ना,
<laughs>
थंडी पण लागतो माझ्या हाताला. लागते मला दिवसला दाखव किती थंडी लागते.
करायला करायलाच नको, इथे उभं राहायचं आणि आंघोळ आपोआप होणार नाही.
मला सोडा ना.
पहिला त्यांची लांबशीच येईल ना.
अरे यार, तो आया झाला होता ना आता आता आया.
त्याच्यामध्ये माणूस गोठून जाणार.
नाश्ता करूया का? आळा आहे,
तो तो फोन तरी करता ना का इसराला की ये ऐसे इसराला फोन करते, तुम्ही दोघं जण एकत्र केलंच का?
यांचा पण आळा आहे. पाव कैसा लागते?
आ, पाणी
पाणी
पाणी समोर आहे, मला काय शिंकत तू?
ग्लास कुठे आहे?
पिणे
अरे पण ग्लास कुठे आहे? पाणी थोडंसं पिऊ.
तू पहिला खा शिंक.
तर टेस्ट टेस्ट. हॉस्टेलमध्ये शिकण्याचा फायदा,
आता मी करू,
हॉस्टेलमध्ये जाण्याचा फायदा.
आता मी करू रेकॉर्डिंग.
नाही नको. आमचा अर्धा खालेला. आणि इथं पुरी भाजीची एंट्री. पुरे भाजीची चार पुऱ्या, दोन पुऱ्या गायब. किती पुऱ्या होत्या?
पाच पुऱ्या,
दादा तुझा आहे ब्लॉकरचा कॅमेरा,
पाच पुऱ्या देतात ना? नाही ब्लॉक करा.
कुठला कॅमेरा
सहा पुऱ्या खाल्ल्या
सहा पुऱ्या.
मी, तर दोन खाल्ल्या.
तर आमचा जेवण झाला आहे. ओव्हरऑल जेवण खूप चांगला होता, फक्त <clears throat> sambar खराबलेला होता, थोडा कडू कडू लागत होता. आणि आता चहा प्यायला आम्ही चाललो एक टपरीवर, जी फेमस चहाची टपरी आहे. हॉटेलातला चहा लय घाण लागतो, तेवढा खास नाही अजिबात, काय हायजेनिक नसेल म्हणून बकवास लागतं. इथे लय फेमस लागतं. <laughs> आवडी थंडी लागते. हा,
लागते ना म्हणून.
तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये धुक्याच्या आरपार दिसत असेल, पण आम्हाला ब्लर दिसतंय.
ब्लर दिसणार आहे पण ॲक्च्युली
उलटा आहे. बोल, ॲक्च्युली काय?
ॲक्च्युली ते सर्व ब्लरच झालेलं आहे बघा, दिसणारच नाही.
तीन.
चहा पिशील?
येस.
चार द्या.
काय चहा काय?
चहा चार
चहा चार.
आणि काही खावायला पाहिजे का? भिशील तू लक्ष द्यायचं. बरं वाटतं आता.
मस्त आहे चहा.
बोल ना.
मस्त आहे चहा.
तसं नाही, डेफिनेशन कर.
अशी मम्मी बोलते.
बोल तू.
अमृतुल्य चहा एक नंबर लागते.
पी पटकन चहा.
अरे चहा संपवू नको लवकर.
अरे एकदम पी, पडू नाही लागणार, मस्त लागेल बघ चहा.
चहा संपव तुझा चहा संपव.
करू.
हे टपरीचं नाव चाय कुल्लू बार. एकदम भारी चहा लागत होतं, एकदम रिफ्रेशिंग वाटलं. मण्या सण्या तन्या तन्या मटकत मटकत चाललाय. तर भेटतो तुम्हाला मार्केटमध्ये. मखाना.
उधर का उधर ऊपर वाला वॉलनट देगा त्यांना एक एक
काय घेणार?
ब्लूबेरी, ब्लूबेरी है, गुलकंद वाला है, वॉलनट वाला है, कैशू वाला है, हेझलनट.
आजचे मार्केटचा काय हे बघा, अजून शॉपिंग चालू आहे. खूप इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग चिप्स, काला खट्टा कॅन्डी. शॉप पण एक नंबर आहे, एकदम पॉश, हायजेनिक. सक्सेसफुली पहिल्या दुकानमधनं खरेदी झाली आहे. कसा वाटते हिमालयाला येऊन?
चला पप्पा, चला. मला म- माझा फोटो मला नाही रेकॉर्ड केलं तुम्ही.
चल पप्पा पटकीन, कालो व्हायला लागला. अरे वॉलनट फजवत सोना पडतोय. क्या मेरी आंखों में जादू हो रहा है? आलोय आम्ही आता घरी. शर्मा खाऊ अर्धा अर्धा, कारण की जेवायचं आहे. जेवण is important. आणि शॉपिंग करूया. हो दमलो,
हा थंडा.
कारण की थंडी रास लागते.
काय बिलकुल नको, चल.
कैसं वाटतंय बाप्पा? बोलायला तरी होते का?
घरी कधी थंड पाणी आंघोळ नाही केली, इथे बर्फाच्या पाण्याने आंघोळ करतोय मी.
<laughs> जेवायला चाललंय आता.
थोडा गरम सूप केल्याने जरा
हे बघा नवीन जॅकेटचा वापर.
नीट जरा चित्र चालू कर.
हात कापता नाही, चित्र काय चालू करू. ऐसा ठेवता वरती.
हम्म.
अश्विन घरात ऐसाच ठेवता ना.
नाही, त्याचं ते वेगळं आहे.
हा आयफोन आहे तो.
नाही, आयफोन पण नाही.
मम्मीचा आवडता आहे तो. मम्मीचा आवडता युट्यूबर आहे.
पण तो आयफोन नाही आहे.
आयफोन आहे हा,
हां हां, आता आयफोन नाही घेतला, आता दुसरंच काय ते
काय माहिती. या मित्रांनो मैत्रिणींनो, जेवायला खूप छान जेवण होता. हा बघा, आयुष्या मस्त आहे ना, भारी दिसतस. इथं बघ, अय कपडे भारी आहेत तुझे, भारी दिसतस, भारी दिसतस शिवांश. <laughs> मम्मी, जेवणाला रेट करायचं असेल तर आउट ऑफ टेन किती?
नाही.
एक मार्क कुठं गेला?
सोलकढी नाही दिली त्याने.
Eleven eleven
सोलकढी नाही.
eleven.
घेतले टाकायची नाही,
मला एट आउट ऑफ टेन वाटला.
समजलं ना?
थोडीशी स्लो सर्व्हिस आहे आणि थोडा क्वांटिटी वाढवण्यासाठी पाणी जास्ती वाढवलं आहे.
तू तुझा खा पहिला, बस झाला. पटकन खा.
So eight out of ten overall, eight out of ten.
खा आता तू. त्याच्यामध्ये आ- रस्सा बिस्सा आहे तो खा सगळा.
भेटतो तुम्हाला नंतर.
सोलकडी पाहिजे होती ना, सोलकडी. लय लवकर सामान संपलं वाटतं. सोलकडी, मटण.
चाललो आता घरी. आलोय आता आईस्क्रीम खायला. आमच्या मम्मीचा फेवरेट स्पॉट आहे स्ट्रॉबेरी विथ क्रीम खायचा. हा मम्मी, फेवरेट स्पॉट आहे ना स्ट्रॉबेरी विथ क्रीम खावायला?
ते बस, थंडी नाही लागणार मग.
तुला नको?
मला नको. एकटीच खाते.
हा, दादा रेकॉर्डिंगच करताय.
हम्म.
कसा वाटला आईस्क्रीम खाऊन?
Ten
काय?
ten out of ten.
हा,
Ten out of ten.
Ten out of ten. Guys, चाललोय आता घरी.
स्ट्रॉबेरी शेक पिला.
एकदम थंड वाटते. आता घरी जाऊन आम्ही आराम करू.
मम्मीने काय आईस्क्रीम खाला, ते आईस्क्रीम आहे का?
पहिला दिवस खूप छान गेला. महाबळेश्वरला येता येता जर्नी एकदम चांगली, एकदम फार आनंददायक होती.
त्याला आईस्क्रीम.
<clears throat> आता झोपायला चाललोय, तर भेटतो तुम्हाला उद्या सकाळी. Bye bye, good night.